चला तर गाईज फायनली आपण पोहोचलेलो आहोत जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांचं दर्शन करण्यासाठी. इथून प्रवेशद्वार आहे, त्याचे पहिले आपण इथं चप्पल काढू, आपला काय बोलतात याला हेल्मेट ठेवू आणि मग पुढं दर्शनासाठी जाऊ. चला या. तर गाईज फायनली आपला दर्शन झालेला. दर्शन तर अवघ्या दोन ते पाच मिनिटामध्ये दर्शन झालेला. दर्शन घेऊन तर आता बाहेर निघलो. आता जायचं आपल्याला श्रीमंत दगडूशेठ हलवाई, तिथं आपल्याला दर्शन घ्यायला जायचं. मी रेडी आहो, माझ्याबरोबर सगळी पोरा पण रेडी आहेत. टाईम तर अजून बराच आपल्याला. आता वाजल्या फक्त साडे अकरा, एक घंटा ईशा पुढं लागेल, एक ते सव्वा घंटा लागेल. तर ईशा पहिले जायचा निघता. हे बघा सगळी रेडी जात. यांना फक्त बोललो चला तर लगेच सगळी रेडी होतात. इकडून तिकडे लगेच निघा.
बोलाची खोटी बघ.
बोलाची खोटी लगेच चला. आज अख्खा दिवस आहे नाही का रे. चला तर गाईज फायनली आपण पोहोचलेलो आहोत. तर दर्शन तर करून झालेलं आपला. आता तुम्हाला ये साईडून जरा दाखवता, कारण की आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही त्याच्या मुला.
शनिवार वाडा, मग त्याच्यामध्ये बघायला जायचं आहे ना आपल्याला. शनिवार वाड्यात आता जायचं. चला चला, तर काहीच पोहोचलो आपले शनिवार वाड्यामध्ये आल्या, सगळे आल्या. पहिले दर्शन घेतलं आणि आता शनिवार वाड्यामध्ये आल्या. इथं पहिले बघून जिता मग लास्टला जेवायला जायचं. चला हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा. याचं जरा सहकार्य आहे, यांनी लई मदत केली आम्हाला त्याच्या मुला.
आता पण साहेबांचे दोन शब्द ऐकले.
हा, साहेबांनी जरा त्याला धरला.
तो पण असं की साहेब काय पण बोलता.
चला तो पोचलो आतमध्ये. चला या पहिले इकडं जाऊ ना, मग तुम्हाला वरती जाऊन दाखवता. बघायला आल्या पण पोरांना मजा आली असं वाटत नाही काही म्हणा. तर मजा नाही आली काय?
माझ्या भरपूर आली
नुसतं बोलला काय बोलू नको.
त्या पण बरोबर आहे.
तिथं, मजा येईल तिथं
मी पण बोललो ना बोलू नका काही, आता लय चाव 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 करीत असताना म्हणून.
घंट्या.
समोर स्टेडियम आहे.
फील बघायची.
दमलो म्हणून तो उलटा घेतला. ऊन लागतं ना जाम, त्याच्या मुला घेतली.
आजी बघ किती मस्त न्यू बघतोय.
चला जाम फिरलो, आता जायला निघता कुठं जाऊन जेवता एक ठिकाणी. चला लवकर. चला गाईज या जेवायला या. बघा मस्त शुद्ध शाकाहारी मागवलेला. आज गुरुवार आहे म्हणून शाकाहारी मागवलेला. अं, काय बोलतात पनीर टिक्का मसाला. तर मस्त जेवून जिता, जाम जोराची भूक लागली. टाइम किती झाला रे?
तीन
तीन वाजले. दाखव ना.
तीन दोन.
हा हे बघा तीन वाजले. या मस्त जेवायला या, गरमागरम जेवायला आलेला.
चला या मस्त जेवण झालेला. तर आता ही सोलकढी मागवली, तर सोलकढी पिऊन जाऊ. इथली स्पेशल सोलकढी, तर त्यासाठी स्पेशल मागवली. मना वाटला गलासा येतील, पण बाटलीमध्ये पॅकिंग आलेली आहे, तर पिऊन जिता मस्त थंडी थंडी आहे. काही दुपारचं वाजलं साडेतीन वाजलं, तर आता मस्त जेवण झालेला. तर आता इथं गाडीवर बसताव, सीधा डायरेक्ट जाताव आपले लोणावळ्याला. लोणावळ्याला चिकी यायची आहे, थोडा प्रसाद पण जायचा आहे, तर तो जेवून लगेच तसा घरा जाव. चला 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 लवकर लवकर, लय टाइम झाला.
हो प्रश्न जिथे जनतेचा मार्ग तिथे मनसेचा. हो प्रश्न जिथे जनतेचा मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया. आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.
धाक जरी नजरेत, झुंज जरी दिनरात, काळजात आभाळ माया हो. हात दिला मदतीचा, मंत्र दिला प्रगतीचा, कष्ट करी लागले जगाया हो.
चला तर काही जाता आल्या, थोडाफार घराबाहेर जाता जाता प्रसाद घेऊन जाऊ, तर लगेच ईशा घरात जायला निघू. सगळी जाम दमल्यान, सकाळपासून इकडं तिकडं फिरतच गाडी आखे दिवसभर चालवीत, ते त्यांचे नांदाने. चला जेताना लगेच घरात आता पोचलो लोणावळा खंडाला तलाव. या तलावावर आल्यावर तर बरं जाता जाता येईन बरं एकदा बोटीन सफर करून जाऊ दे. तर आता आम्ही सगळी जण आल्या इथं त्यासाठी उतरल्या. अवतार तर एकदम खराब दिसता, खराब म्हणजे गाडी चालून चालून धूल बसले जाम चेहऱ्यावर. त्याचे मुला बरं थोडा इथं आराम करून मग बरं आराम म्हणजे थोडा इथं फिरू मग पुढे जाऊ. चला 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 चला, टाइम खपन त्यांचा, चला लवकर.
काही टेन्शन नाही, टाइमचा टेन्शन नाही आम्हाला.
संपणार आहे.
फुल रात्री एक वाजेपर्यंत थांबू शकतो.
हा चला चला, टाइम नाही आपल्याला.
नाही नाही टाइम नाही बाबा.
झाला
अरे कुठं बोट आहे तो म्हणतोय हा ती बघा, ही बघा बोट.
बस खतम.
जाता जाता बरं होऊन जाऊ दे बरं एकदा.
ठेव ना आता.
तलाव तलाई स्वच्छ आणि सुंदर, औशी पण घाण नाही जराशी पण.
ए बैला,
तो बघा एक कितपर्यंत गेलेला, हे बघा यांचा बघा उलटा सुलटाच.
तुमचं हेल्मेट आहे मदार.
अरे योच माझा झाले मला ते हेल्मेटचं काय करू?
हो आई, मध्ये उभा नाही राहायचा
हम्म.
हा हा
नाही नाही
सीटवर आणि हे जॅकेट ओपन नाही करायचा, सीट चेंज नाही करायचा.
हम्म.
बस.
हा, जसा बसल्या तसा बसून राहायचा.
पाणी उडवायचं तेवढा उडवा बिंदास,
नाही नाही बाबा काय नाही.
<laughs>
फुकट फाईन बसेल.
चला ये बाबा, ही बघा बोट आली आपली आठ नंबर. चला पटापट घुसा येईन आता.
दोन जण
दोन झालं नाही रे. अरे भाई हँडल कुठे येला? हा यो पाठीमागे पाठीमागे बसवा रे.
ए कोण चांगला असेल?
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
<laughs> आका भिजला असत. अरे त्या जवळ जायचं नाही म्हणून तो वाटतं लागला वाटतं. किती मस्त.
चला आता अ, जाम पाय दुखायला लागलं.
ए इथं फिरव ना.
हे बघा. याना नाही दिला, फक्त आम्हाला पुढं आणि पाठीमागेच. हा. कोण हा? तू बंटी आहे, आम्हाला सगळ्यांना माहित आहे.
व्हिडिओ काढू ना.
पाणी बिणी उडवा बोलला तो.
बरं मासं बिस जामच.
असा. हे गाईज, आम्ही आलोय.
ए चला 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 चला.
दे रे मोबाईल आहे माकडा.
<laughs> हे बघा मानसला, सॉरी कुणाल, कुणालला हँडल दिले. म्हणजे स्टेरिंग फिरो म्हणजे झाला.
ए बाय, टोकणे आला, इधर घुमा, इधर घुमा.
ए इकडे बघा
अरे तुम्ही दोघं भांडण मारी कुत्रे सारखा. हे झाले, ए, दे त्याला पकड, त्याला पकड, त्याला पकड त्याला.
कोणला. अरे हो बघला.
ए हँडल फिरव.
चुपासा रे चुपासा, बंटी बाबला.
चला मस्त चाललोय आम्ही आता मस्त एकदम टकाटक.
ठोकली जा.
चला तर गाईज पोचलो घरा. रच्चं वाजलं साडेआठ वाजलं. तर आत्ता घरा आल्या, मस्त फ्रेश झाल्या, जेवण पण झालेला, फक्त जायचा झोपाला. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.